स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. अनेक ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यानं निवडणूक प्रक्रियेलाच आव्हान देण्यात आलंय आणि त्यामुळे आता आजच्या सुनावणीवर निवडणुकांचं भवितव्य ठरणार आहे. तसंच पंधरा जिल्ह्यांमध्ये सरपंच आरक्षणाचा निकष पाळण्यात आला नसल्याचं समोर आलेलं आहे. तेलंगणात पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्यानं कोर्टानं ताशेरे ओढले होते आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं तेथील निवडणुकांना स्थगिती दिली होती. त्यामुळे आता महाराष्ट्राबाबत कुठला निर्णय येतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर आजच्या सुनावणीकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ही ओलांडल्यानं अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता कोर्टामध्ये आजच्या सुनावणीवर काय कोर्ट निर्देश देतंय याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं आहे आणि याच सुनावणीवर आज पुढील निवडणुकांचं हे भवितव्य ठरेल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होणार आहे. अनेक ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यानं निवडणूक प्रक्रियेलाच आव्हान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आजच्या सुनावणीवर निवडणुकांचं भवितव्य ठरणार आहे. तसंच पंधरा जिल्ह्यांमध्ये सरपंच आरक्षणाचा निकषही पाळण्यात आला नसल्याचं समोर आलंय.
Zee चोवीस तास.